सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी महादेव महाराज भोसले, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. सोलापूर जिल्ह्यामध्ये 15 शाखेचं नियोजन करण्यात आलेलं असून या शाखेला मान्य विष्णुभाऊ कसबे साहेब हे उपस्थित राहणार असून यांच्या नेतृत्वाखाली शाखेचं उद्घाटन होणार असून सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, शहरातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्यात यावे. आणि माढा तालुक्यामध्ये 15 शाखेचं नियोजन झालेले असून टेंभुर्णी, आलेगाव, म्हैसगाव, चिंचगाव, रेदोरे, तांदूळवाडे, राजनी, भीमानगर या सर्व गावांमध्ये व इतर गावांमध्ये शाखेचं नियोजन करण्यात आलेलं असून या कार्यक्रमाला माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब उपस्थित राहणार असून प्राध्यापक प्रवक्ते, महाराष्ट्राचे प्रवक्ते प्राध्यापक मारुती लोंढे सर, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रोहित भैया खडसे, महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष खंडू आप्पा बनसोडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष वसंत देडे व सोलापुरातील सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित राहणार असून जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात येण्यात यावं अशी नम्र विनंती करतो. या शाखेचे नियोजन सोलापूर जिल्हाध्यक्ष वसंत देडे, तालुका अध्यक्ष सुनील कसबे, तालुका युवक अध्यक्ष राहुलजी कांबळे सर व किसन नाना हनवते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार असून समस्त सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती. जय लहुजी.